आपला पहिला प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? A Vaitarna, B Pavana, C Tillari, D Koyna. आपले उत्तर आहे ए वैतरणा. प्रश्न दुसरा, कागदी लिंबूचे पीक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? A Ahmednagar, B Raigad, C Kolhapur, D Sangli. आपले उत्तर आहे ए अहमदनगर. प्रश्न तिसरा, खापरखेड औष्णिक वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? A Nagpur, B Nashik, C Beed, D Jalgaon. आपले उत्तर आहे ए नागपूर. प्रश्न चौथा, बल्लारपूरमध्ये प्रमुख उद्योग कोणता आहे? ए कापड गिरण्या, बी लाकूड कारखाने, सी साखर कारखाने, डी संरक्षण साहित्य. आपले उत्तर आहे बी लाकूड कारखाने. प्रश्न पाचवा, कापड गिरण्यांमध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? A Mumbai, B Nashik, C Raigad, D Satara. आपले उत्तर आहे ए मुंबई. प्रश्न सहावा, चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणते खनिज उत्पादन घेतले जाते? A chromite, B dolomite, C चुनखडी, डी तांबे. आपले उत्तर आहे डी तांबे. प्रश्न सातवा, लोखंड हे खनिज उत्पादन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी घेतले जाते? A Nagpur, B Sindhudurg, C Ratnagiri, D Raigad.
आपले उत्तर आहे बी सिंधुदुर्ग. प्रश्न आठवा, सुती व रेशीम साड्यांचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? A Ahmednagar, B Nashik, C Solapur, D Bhiwandi. आपले उत्तर आहे ए अहमदनगर. प्रश्न नववा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? A Pune, B Satara, C Raigad, D Amravati. आपले उत्तर आहे सी रायगड. प्रश्न दहावा, हिमरू शालींचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात घेतले जाते? A Nashik, B Raigad, C Aurangabad, D Jalgaon. आपले उत्तर आहे सी औरंगाबाद.